नाशिकमधील इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी अखेर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाच्या हाती लागलाय. ओम संतोष जाधव वय एकोणावीस, राहणार म्हाडा कॉलनी, अंबड लिंक रोड, नाशिक असे आरोपीचं नाव असून तो खुनानंतर गेल्या अनेक दिवसांपासून फरार होता. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपीचा शोध गुन्हे शोध पथकाकडून सुरू होता. गुप्त माहितीच्या आधारे म्हाडा कॉलनी परिसरात सापळा रचून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. चौकशीत आरोपीनं मयत राशीदवर हल्ला करताना तो घटनास्थळी उपस्थित असल्याचं कबूल केलं. त्यानंतर या त्याला पुढील कारवाईसाठी इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी डॉक्टर समाधान हिरे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. या पथकात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, संजय सानप, प्रकाश महाजन, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण आदींचा समावेश होता. गुन्हे शाखा युनिट दोनच्या या धडाकेबाज कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे.